भाऊसाहेब, निवडणुका जाहीर झाल्यात लोकसभेच्या, कसं पाहताय? यंदाची निवडणूक फार चुरशीची होणार आहे, कारण महायुतीमध्येच आपल्याला खुसबुस पाहायला मिळते, उमेदवारीवरनं जे आहे रस्सीखेच पाहायला मिळते. नेमकं तुमची वैयक्तिक भूमिका काय?
आम्ही अजितदादाच्या माध्यमातून मावळ लोकसभेवर आमचाच अधिकार आहे पूर्वीपासून, आणि किंग मेकरच्या भूमिकेत पिंपरी आणि चिंचवडचा मतदार असतो, कारण सर्वात जास्त मतदान पिंपरी चिंचवडचं आहे. त्यामुळे सातत्यानं आमच्या आमच्या म्हणजे आम्ही मागणी केलेली आहे, आमची अतिशय आग्रहपूर्वक मागणी आहे, आमचा तो अधिकार आहे. परंतु शेवटी असं आहे की तीन पक्षांच्या माध्यमातून वाटचाल चालू आहे सत्तेच्या सत्तेची, त्यामुळं मला असं वाटतं की आता हे सर्वस्वी निर्णय अजितदादा घेतील तो आम्हाला मान्य करावा लागेल.
एकंदरीत कसं पाहताय, अगदी आत्ताच अलीकडे जे आहे अजित गव्हाणेंनी असं वक्तव्य केलं होतं की आम्ही भाऊसाहेबच्या उमेदवारीसाठी जे आहे अजितदादांना भेटणार आहोत. नेमकी भेट झाली आहे का? भेटीत काय ठरलं?
नाही नाही मी मागणी आज अजितदादांना कल्पना आहे. अजितदादा माझ्या राजकीय सुरुवातीच्या कालखंडापासून माझे साक्षीदार आहेत, माझे नेते आहेत, त्यामुळे त्यांना माझी पार्श्वभूमी माहिती आहे. मी सिनरेडीमध्ये सुद्धा मी माझा नंबर लागतो सिनरेडीमध्ये दोन हजार चौदा पासून मी लोकसभा मावळ वेगळा झाल्यापासून मी इच्छुक आहे. दोन हजार चौदाला पण मी इच्छुक होतो. त्यामुळं माझं इच्छुक असणं किंबहुना माझ्या उमेदवारीबद्दल चर्चा होणं हे काय फार असं वेगळं याच्यातला भाग नाही, परंतु माझा अधिकार आहे. माग माग शेवटी मागणं आपलं प्रयत्न असतात.
तुमची भूमिका काय? तुम्ही ठाम आहात लोकसभा लढवण्यासाठी?
शंभर टक्के मी ठाम आहे, म्हणून तर मी आजपासून नाही ठाम नाही, दोन हजार चौदा सालापासून ठाम आहे. परंतु आता शेवटी सगळ्या गोष्टीचा योग जुळून यावा लागतो.
एकंदरीत पाहिलं तर आप्पा बारणेंचा दावा आहे की मीच महायुतीचा उमेदवार असणार आहे, तर दुसरीकडे पाहिलं तर शंकर जगताप असेल, लक्ष्मण दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांचे कार्यकर्ते आहेत, हे नाराज आहे कुठेतरी, कारण अलीकडे जे पुस्तक प्रकाशन झालं होतं त्याच्यात फक्त आप्पा बारणेंनाच मायलेज दिले असा आरोप जे आहे ते लक्ष्मण जगतापच्या कार्यकर्त्यांनी केला होता. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही त्यांचं काम करणार आणि ही जागा जी आहे ती भाजपनेच लढवावी.
आता त्यांचा पक्ष वेगळा आहे, श्रीरंग बारणेंचा पक्ष वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे. त्यांनी काय मागणी करावी, त्यांनी काय बोलावं हा त्यांचा प्रश्न आहे. माझ्या माझी मागणी माझ्या बाबतीत आमच्या अध्यक्षांनी जाहीर वक्तव्य केलेलं आहे की भाऊसाहेब नावासहित घोषणा केलेली, त्यांनी नावासहित घोषणा केलेली नाही कोणत्या पक्षाने. त्यामुळे मला त्यांच्याबद्दल त्यांच्या व्यक्तिगत काय असतील मतभेद असतील त्याशी मला काय म्हणजे माझा काय त्याच्यात भाग येत नाही.
शेवटचा प्रश्न, मावळातून दबक्या आवाजात चर्चा आहे की सुनील शेळकेंना उमेदवारी भेटेल, ते देखील इच्छुक आहे, कसं पाहताय? कारण तुम्ही पण राष्ट्रवादीच्या आहात, ते पण राष्ट्रवादीच्या आहात, नेमकं काय काय समीकरण?
सुनील शेळकेंना भेटलं तरी मी प्रचार प्रमुख राहील.
बर,
हो, काय हरकत नाही, आमचाच माणूस आहे ना, दोन लाखांनी निवडून आलेला माणूस आहे, त्यांना दिलं तर मी काम करेल ना, काय हरकत नाही.
ठीक.